10 मे 2024 अक्षय तृतीया, कावळ्याला घाला ही एक वस्तू खाऊ. 10 मे 2024 वार शुक्रवार. तर या दिवशी तुम्ही ही एक वस्तू कावळ्याला नक्की खाऊ घाला. दोष संपतील आणि धन, पैसा, समृद्धी मिळेल. तर बघा, या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जात नाही. म्हणजेच बघा, अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असा. तर तुम्ही या दिवशी जेवढे सत्कर्म करता येईल तेवढे जरूर करा, कारण हा एक दिवस आपल्या आयुष्यातील सत्कर्माचा बॅलन्सच आहे. लोक धन संपत्ती गोळा करून ठेवतात, पण कधीकधी आपल्याला याचा काही उपयोग होत नाही. तेव्हा आपण देवाकडे जातो. त्या एका दिवसाने देवाने आपल्या इच्छा पूर्ण केल्या असत्या तर लोकांनी वेळ पडल्यावरच सत्कर्माचा वापर केला असता आणि आपले काम झाले असे समजून सत्कर्म करणे सोडून दिले असते. म्हणून मी तुम्हाला सांगते, एका दिवसाने काही होत नाही. म्हणून सत्कर्माचा बॅलन्स जमा करून ठेवा. आणि असे काही दिवस येतात की तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढे कमीच वाटणारा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी तुम्हाला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा करा. भारी पुण्य एक कट्टा करून ठेवा. अक्षय तृतीया दिवशी सेवा अगर उपाय असो हे फलदायी असते असे म्हणतात. म्हणजे हे पुण्य कधीच नष्ट होत नाही. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यात असणारे दुःख, दारिद्र्य तसेच अडचणी असतील, घरात वादविवाद, घरात एक दुसऱ्याचे पटत नसेल, या सर्व समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी, सुख, शांतता व समाधान मिळवण्यासाठी आपण आज व्हिडिओमधून एक असा खास उपाय जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे लक्ष्मी देवी प्रसन्न करून घेण्याचा दिवस, तसाच पितरांना शांत करण्याचा दिवस. कधी कधी असे दिसून येते की आपले पितृ अप्रसन्न आहेत आणि जर पितृ अप्रसन्न असेल की मग पितृदोष निर्माण होतो. या दोषामुळे पुढे आपल्याला जीवनात भयंकर अशा प्रसंगांना सामना करावा लागतो. आपल्या जीवनात अशांतता निर्माण होते. पितरांची शांती करण्यासाठी अमावस्येच्या दिवशीही काही उपाय केले जातात.
पितरांसाठी तर्पण केले जाते, त्यांचे पूजन केले जाते, पण तरी आपल्या कुंडलीतील पितृदोष असेल तर आपल्या घरात कोणत्या प्रकारे सुख टिकत नाही. असे असेल तर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्या पितरांना खुश करण्यास एक छोटासा उपाय करणार आहोत. या उपायामुळे आपल्या सर्व दोषापासून सुटका होईल. कधीकधी एखादे काम होता होता त्यात अडचणी निर्माण होतात आणि ते काम थांबते. घरात भांडण कटकटी नेहमी चालू असतात. तर तुम्हाला अक्षय तृतीया दिवशी काय करायचे आहे? प्रथम गंगेचे पाणी आंघोळीच्या पाण्यात मिसळून आंघोळ करावे. शक्य असेल तर गंगेत स्नान करावे व स्वच्छ कपडे घालावेत आणि देवघरातील देवांचे पूजन करावे. घरातील देवांना हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवावा. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्हाला थोडी खीर व चपाती बनवायची आहे आणि आपल्या पितरांची नावे घेऊन ती चपाती आणि खीर एकत्र कुस्करायची आहे, म्हणजेच एकत्र करायचे आहे आणि ती घरावर म्हणजे छतावर ठेवायची आहे. असे म्हणतात आपले पूर्वज कावळ्यांच्या रूपात येऊन नैवेद्य ग्रहण करतात आणि असे केले तर आपला पितृदोष नष्ट होईल. जर तुम्हाला छतावर ठेवणे शक्य नसेल तर ते मिश्रण गाईलाही खाऊ घालू शकता. त्यासाठी चपातीवर खीर ठेवून पितरांच्या नावाने तो गाईला द्यावा. गाईला नैवेद्य देताना आपल्या पितरांच्या शांततेसाठी प्रार्थना करावी. यामुळे आपला पितृदोष नक्कीच दूर होतो. नैवेद्य देऊन आल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून उभे राहावे आणि दक्षिण दिशेला एक धूप लावावा. त्या धुपावर थोडी खीर टाकून हा धूप संपूर्ण घरात फिरवावा. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्यावरील पितृदोष नष्ट होतो. संध्याकाळी थोडी खीर घेऊन पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यावी आणि पितरांना खीर ग्रहण करण्यासाठी प्रार्थना करावी. असे म्हणतात पिंपळाच्या झाडाखाली आपण जो नैवेद्य ठेवतो तो नैवेद्य आपले पितृ नक्कीच ग्रहण करतात व ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात.
त्यातील थोडी खीर पितरांचा आशीर्वाद म्हणून आपण ग्रहण करावा. जर तुम्हाला हा उपाय शक्य नसेल तर त्या दिवशी गरिबांना बोलावून पोटभर जेवायला द्या. त्यात खीर आणि चपाती नक्की असावी. यातील कोणताही उपाय करून आपल्या कुंडलीतील पितृदोषापासून मुक्त होऊ शकतो. याने आपण आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवून आपले जीवन सुखी आणि समृद्ध करून सुखी व्हावे. नक्की तुम्ही हे उपाय करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवा. जीवनात काहीही कमी पडणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.